नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रियल तुरीचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे.
त्र्याण्णव. हा त्र्याण्णव.
ओके ओके,
त्र्याण्णव पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पंचेचाळीस पचास पचपन साठ पैंसष्ट सत्तर सत्तर अस्सी पंच्याऐंशी नव्वद चौऱ्याण्णव पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पचास पचपन साठ पैंसष्ट सत्तर सत्तर अस्सी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पंचेचाळीस पचास पंच्याण्णव पचास पंच्याण्णव पचास पंच्याण्णव पचास पचपन साठ पैंसष्ट सत्तर पंच्याहत्तर अस्सी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शहाण्णव हो शहाण्णव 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 पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस चाळीस शहाण्णव चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसष्ट सत्तर पंच्याहत्तर पच्याहत्तर शहाण्णव पच्याहत्तर शहाण्णव पच्याहत्तर नाही शहाण्णव पच्याहत्तर चाळीस हा तीन बार हेडाजी.
काय भाव लागला मामा तुरीला?
नऊ हजार तीनशे पन्नास काय तरी.
नऊ हजार तीनशे का? कोणत्या गावच्या आहात तुम्ही?
आम्ही केसापूर.
केसापूर का? बरं, पाहू द्या चिठ्ठी. तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे नऊ हजार तीनशे तीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे नऊ हजार पाचशे ते नऊ हजार सहाशे ऐंशी रुपयापर्यंत.
आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे नऊ हजार दोनशे ते नऊ हजार तीनशे चाळीस रुपयापर्यंत. तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो. नऊ हजार आठशे तीस रुपयापासून ते नऊ हजार नऊशे तीस रुपयापर्यंत असा आज hingoli मार्केटमध्ये तुरीला भाव मिळत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.